नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहेत. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी तीळ शेंगदाण्याची चटणी. ही चटणी खायला खूप टेस्टी लागते. तसेच ही चटणी जर तुम्ही जेवणात वाढली तर तुम्ही नक्कीच 2 चपात्या जास्त खाल. आपल्याला उन्हाळ्यात बऱ्याचदा जेवण हे जास्त जात नसतं. अशा वेळेस तोंडी लावण्यासाठी अशी छानशी चटणी असली तर आपण 2 चपात्या नक्कीच जास्त खाऊ. अगदी करायला सोपी आहे आणि अगदी 5 मिनिटात आपली चटणी तयार होते. ही चटणी लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. ह्या चटणीचा अजून एक प्रकार तुम्ही बनवू शकता, तोही मी तुम्हाला पुढे सांगणार आहेत. तर तुम्हाला ही चटणी बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चटणी कशी झाली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपी करायला घेऊ. या ठिकाणी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे हे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तव्यावर मी शेंगदाणे घालून घेतले आहे आणि ते मस्त असे भाजून घेत आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी एक छोटी वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तीळही आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ तडतड उडायला लागली का समजायचं आपली तीळ ही भाजलेली आहे. ती आपण लगेचच काढून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं मी अगदी थोडंसं घातलेलं आहे, नाही घातलं तरीही चालतं. खोबरं आपल्याला अगदी थोडंसं भाजायचं आहे, जास्त ब्राऊन रंगाचं करायचं नाही. त्यानंतर या ठिकाणी मी लाल मिरच्याही भाजून घेत आहे. तुमच्याकडे ज्या मिरच्या अवेलेबल असेल तुम्ही त्या घेतल्या तरीही चालेल. अशा प्रकारे आपण तीळ, शेंगदाणे, मिरच्या, लसूण आणि खोबरं घेतलेलं आहे. लसूण तुम्ही यामध्ये भरपूर घालू शकता. लसणाने आपल्या चटणीला टेस्टही खूप छान येते. आता आपण हे सर्व मिक्सरला घालून घेऊ. शेंगदाणे, तीळ, लाल मिरच्यांऐवजी तुम्ही हवं तर लाल तिखट घातलं तरीही चालेल. खोबरं घालत आहे. जरुरी नाही की आपल्याला या ठिकाणी लाल मिरच्याच हव्या असतील. घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही मस्त अशी चटणी बनवू शकता. भरपूर असा लसूण घातला आहे आणि लाल मिरच्या घातलेल्या आहेत. चवीनुसार आपल्याला मीठही घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा जिरे घातलेले आहे. मीठ तुम्ही आत्ताच घाला, जेणेकरून आपण जेव्हा मिक्सरला हे फिरवून घेऊ तेव्हा सर्व एकजीव होईल. अशा प्रकारे आपली चटणी ही तयार झालेली आहे. चटणी तुम्ही अशी थोडीशी जाडसरही ठेवू शकता आणि जर तुम्हाला थोडी अजून बारीक करायची असेल तर तुम्ही तसंही करू शकता. मी परत एकदा थोडीसं फिरवून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे आपली चटणी ही तयार झालेली आहे.
जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही. अशा पद्धतीने आपण चटणी करून घेतलेली आहे. ही चटणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. ही चटणी खायला खूप टेस्टी लागते. तसेच ह्या चटणीची तुम्ही तिखट चपातीही बनवू शकता आणि मुलांना टिफिनला देऊ शकता. मुलंही खूप आवडीने खातात. माझ्या मुलालाही ह्या चटणीची तिखट चपाती खूप आवडते. त्याची रेसिपीही मी लवकरच अपलोड करणार आहे, तीही तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. त्यासाठी तुम्हाला माझे चॅनल सबस्क्राईब करणं जरुरी आहे. तर रेसिपी कशी झाली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझ्या नवनवीन अशा रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि एक लाईक करा, जेणेकरून आमचा व्हिडिओ हा सर्वांपर्यंत पोहोचला जातो आणि आम्हालाही मोटिवेशन मिळतं.